तुम्हाला माहित आहे का, नाशिकमध्ये काहीतरी मोठं घडतंय, ते पण शांतपणे. साधुग्रामच्या नावाखाली 1800 झाडं गायब होणार आहेत आणि खरी गोष्ट काय, ही हिरवाई फक्त झाडं नाहीत, ही आहे तपोवनाची ओळख. आणि सर्वात भयानक प्रश्न असा आहे की ही झाडतोड कोणासाठी? साधूंसाठी की संधी साधूंसाठी? आज उलगडणार आहे नाशिकचा हिरवाईचा गेट स्कॅन्डल. कल्पना करा, 2027 मध्ये कुंभमेळा होणार आहे, पण त्याची किंमत नाशिककर मोजतोय तपोवनाचा बळी देऊन. 1800 झाडं, हो 1800 एका रात्रीत नाहीशी झाली तर तुम्ही श्वास घेता ती हवा, तपोवनाचं अस्तित्व आणि नाशिकची ओळख सगळं धोक्यात येणार आहे. आणि जे साधुग्राम बांधले जाणार आहे त्यातून नक्की फायदा साधूंना होणार आहे का की संधी साधूंना? आज आपण उघडणार आहोत नाशिकचा सर्वात मोठा प्रश्न, हिरवाई की हितसंबंध. नमस्कार, मी मदन. आजचा विषय फक्त झाडांचा नाही, तो नाशिकच्या भविष्याच्या हवेचा आहे, भावनेचा आहे, न्यायाचा आहे. एक मोठा प्रश्न, 1800 झाडं तोडण्याची खरंच गरज आहे का? चलो सुरुवातीपासून सगळं समजून घेऊया. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा 2027 अवघ्या 1.75 वर्षांवर येऊन ठेवलाय. 31 ऑक्टोबर 2026 ला सिंह ध्वजारोहण, 2 ऑक्टोबर 2027 ला पहिलं स्नान. यावेळी होणारा कुंभमेळा प्रयागराजच्या डिजिटल व्यवस्थापनासारखा जागतिक दर्जाचा करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी 25,000 कोटींचा विकास आराखडा, पहिल्या टप्प्यात 6,410 कोटींची मंजुरी आणि साधुग्रामसाठी एकट्या 1,050 कोटींचा प्रस्ताव. कुंभमेळा प्राधिकरणाने तपोवन परिसरात 1152 एकर साधुग्राम निश्चित केले. त्यातील 54 एकर ही महानगरपालिकेची जमीन. तेवढ्याच 54 एकरामध्ये आहेत 1800 झाडं. ती तोडण्याचा निर्णय झाला, तिथून सुरू होतोय हा वाद. नाशिककरांनी विचारलं, वारकरीची वारी 30 लाख लोकांना हाताळते, मग नाशिकच्या साधुग्रामसाठी एवढी झाडं तोडावी का लागू शकतात? झाडं वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमींनी सुरू केलं वृक्ष आलिंगन आंदोलन, मोर्चे, अजेंडा सुनावणी आणि आता तर कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी आहे. कलाकार सयाजी शिंदे आणि अनेक नागरिक संघटनांनीही आवाज उठवला, एकही फांदी तोडू देणार नाही. पण प्रशासनाचा दावा, 10 वर्षाखालील झाडेच काढू, मोठी झाडे नाही. झाडे तोडली तर त्याऐवजी 10 पट झाडे लावू. तरीही लोकांचा विश्वास बसलेला नाही. हा वाद फक्त पर्यावरणाचा नाहीये. नागरिकांचा आरोप, साधुग्रामच्या नावाखाली भूमाफियांचा फायदा होतोय. अनेकांनी अगदी स्पष्ट शब्दात विचारलंय, कुंभमेळा संपला की त्या जमिनीचं काय करायचं? यापूर्वी काही जागा नो डेव्हलपमेंट झोन म्हणून घोषित केल्या होत्या, पण नंतर बांधकामाला परवानगी देऊन त्यांच्यावर बांधकाम झाले. म्हणजेच कुठेतरी डेव्हलपमेंटच्या आड संधी साधणाऱ्या लोकांची छाया दिसते. तपोवन फक्त जागा नाहीये, इतिहासाचा वारसा आहे. दंडकारण्याचा भाग, रामायणकालीन महत्व, शुद्ध हवा, शांतता, आध्यात्मिक दर्जा. लोकांचा प्रश्न खूप वास्तव आहे. साधू जंगलात तप करतात, मग त्यांच्या नावाखाली जंगलच का संपवायचं? इतके कुंभमेळे झाले, कधी एकही झाड तोडलं नाही. मग यावेळी 1800 झाडं का? आणि तीही महानगरपालिकेच्या एकाच 54 एकरांवर असलेली. लोकांचा संशय वाढत गेला. साधुग्रामचं कारण खरी गरज आहे का, की साधुग्राम हा फक्त एक शब्द आहे आणि उद्देश पुन्हा दुसऱ्याचा फायदा? मित्रांनो, कुंभमेळा हा परंपरेचा, आध्यात्मिकतेचा, संस्कृतीचा उत्सव आहे. पण त्या नावाखाली निसर्गाची कत्तल चालणार असेल तर तो उत्सव राहत नाही, तो प्रश्न बनतो. नाशिकचा आवाज हा फक्त विरोध नाही, ती शहराची ओळख जपण्याचा हक्क आहे. तुम्हाला काय वाटतं? साधूंसाठी खरंच 1800 झाडं तोडली पाहिजेत का? साधूंना फायदा होणार की संधू साधूंना? तुमचं मत, प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.